शकतो ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघूया. चल.
हे घ्या तुमचं औषध. ह्यातल्या 3 गोळ्या दिवसातून 3 वेळा घ्यायच्या.
काय मग डॉक्टर, काय चालू आहे?
All good. नेहमीच रेमेडी ॲक्ट करेल का, पेशंट व्यवस्थित होईल का?
ते तर आपलं रोजचंच आहे ना.
आजही आपण ह्या आपल्या छोट्या छोट्या स्ट्रगल्सला स्ट्रगल समजतो, पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट आहे एका रिअल स्ट्रगलची. ही गोष्ट आहे
तर ही गोष्ट आहे डॉक्टर ढवळे सरांची, ज्यांनी होमिओपॅथी आणि होमिओपॅथ्सला एक असं स्थान दिलं आहे, असं इन्स्टिट्यूट दिलं आहे जिथे फक्त रुग्णसेवाच नाही तर होमिओपॅथी ॲज अ सायन्सला पण एक स्टँडर्डाइज मिळतं.
पण हे सगळं सुरू कसं झालं?
आपण बघूया ना आता. तर हा संवाद आहे डॉक्टर ढवळे सर आणि त्यांच्या फादरमध्ये.
बेटा, आलास?
हा बाबा.
मला असं वाटतं की तू लॉ करावंस. त्यात तुला जास्त प्रगती, जास्त ज्ञान, जास्त पैसा आणि जास्त प्रसिद्धी आहे.
नाही बाबा, मला डॉक्टर बनायचं आहे. ही बेईमानी मला पटणार नाही, मुळीच जमणार नाही. मी तुमच्यासारखा एक तर प्रामाणिक शिक्षक बनेल, नाही तर डॉक्टर.
डॉक्टर ढवळे सरांनी ग्रांट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं, परंतु जिद्द आणि होमिओपॅथीवरचा विश्वास हा कायम होता. त्यांनी अनेक रुग्णांना होमिओपॅथी उपचार देण्याचा प्रयत्न केला. ठेच लागता पायाला वाट सापडे मनाला. आता आपण प्रसंग पाहूया डॉक्टर ढवळे सर आणि त्यांच्या मित्रामध्ये.
काय रे, अजूनही तू त्या होमिओपॅथीच्या मागे लागलाय? इथे सगळे लोक होमिओपॅथीच्या विरोधात आहे.
अरे मित्रा, ज्ञानाला विरोध नसतो, फक्त अज्ञानाला भीती असते.
असं म्हणतात की मूठ एकत्र झाली की बळ वाढतं. आपल्या डॉक्टर ढवळे सरांनी यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांची एक इच्छा होती की सगळ्या होमिओपॅथिक तज्ज्ञांना एकत्र करून त्यांना इन्स्टिट्यूट बनवायचं होतं. तर आपण पुढील प्रसंगात बघूया की ML Dhawale सरांनी कसं होमिओपॅथिक तज्ज्ञांना एकत्र आणलं.
मला असं वाटतं आपण सर्वजण डॉक्टर आहोत आणि आपल्याला होमिओपॅथीवरती विश्वास आहे आणि होमिओपॅथी करण्याची इच्छाही. गरज आहे ती फक्त एकत्र येण्याची.
हो, बरोबर आहे. ज्ञान वाटल्याने ज्ञान वाढते.
एक वेळ असाही आला की डॉक्टर ढवळे त्यांच्या स्वतः वडील एक जीवघेण्या आजाराशी लढत होते, तेव्हा डॉक्टर ढवळ्यांनी काय केलं ते पहा.
बाबा, डॉक्टर सांगतायत ऑपरेशन सुद्धा धोकादायक आहे.
बेटा, मला असं वाटतं तुला जे योग्य वाटतं ते तू करावंस. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे.
ठीक आहे बाबा. ठीक आहे बाबा.
बाबा, हे घ्या औषध.
कठीण प्रसंगातच सत्याची परीक्षा असते. तर पाहूया पुढे डॉक्टर ढवळे सरांना कसं यश भेटलं.
बेटा, मला आता फार बरं वाटत आहे.
बाबा, तुम्हाला मी नाही बरं केले, तुम्हाला बरं केले ते फक्त होमिओपॅथीने.
या सर्व गोष्टीबद्दल आपल्याला समजते की होमिओपॅथिक चिकित्सांची काही तत्वे असतात. त्यामधनंच डॉक्टर लक्ष्मण दिवाकर ढवळे सरांनी त्यांच्या आयुष्यातून आपल्यासमोर एक जिवंत उदाहरण उभे केले आहे. जसे त्यांची तत्वे आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न करू आणि ह्यामध्ये आपण समाविष्ट होऊन पुढे जाण्याचा प्रयत्न सुद्धा करू. जेव्हा त्यांनी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना एक नियुक्ती मिळाली, तेथे त्यांनी त्यांच्या भारतीय योग्यता सिद्ध केली. पुढे त्यांना उत्कृष्ट चिकित्सक आणि शिक्षक म्हणून प्रतिष्ठा मिळाली. त्याचबरोबर निदानतज्ञ म्हणून श्रद्धांजली सुद्धा मिळाली. As a diagnostician he had a few rivals. त्यानंतर त्यांच्यासमोर खूप कठीण संघर्ष होती, कारण तेथे भारतीयांची पात्रता विचारात घेतली जात होती. डॉक्टर एल. डी. ढवळे सरांना सर अतिशय परिश्रमी, कठोर पण प्रेरणादायी म्हणून ओळखले जात असे. त्यानंतर त्यांनी बऱ्याच डॉक्टरांची पत्ते नावे घेऊन त्यांना संपर्क करून होमिओपॅथीचा विचार व त्यांच्या अडचणी जाणून घेऊन एक HPGA म्हणून संघटना स्थापित केली. ती 1931मध्ये स्थापित करून त्यांनी त्याच्यामध्ये योग्य होमिओपॅथिक चिकित्सकांना आकर्षण करून स्वतः वृद्ध शिक्षकांची जागा घेतली. आणि तिथेच ते असे म्हणतात की कर्मण्येवाधिकारस्ते या ब्रीदवाक्यास प्रेरित होऊन तरुण पिढीची कार्यरत ज्योत हस्तांतरित केली. तुम्हाला केवळ काम करण्याचा अधिकार आहे, त्याचे फळ नाही, अशी समर्पणाची भावना डॉक्टर ढवळे सरांनी स्वीकारली. डॉक्टर ढवळे सर एक अथक होमिओपॅथिक कार्यरत होते. त्यांचे संघर्ष, त्यांनी अनेक संघर्षांना तोंड दिली. आपले संपूर्ण आयुष्य होमिओपॅथीला समर्पित केले. त्यांचे हेच ध्येय आपणही पुढे नेऊ, त्यांचे हेच ध्येय आपणही पुढे नेऊ, यांचेच वर्णन कवी त्यांच्या परिभाषेतून असे करतात.
माना अगम अगाध सिंधु है, संघर्षों का प्राण नहीं है, किंतु डूबना मझधारों के साहस को स्वीकार नहीं है. जटिल समस्या उलझाने को नूतन अनुसंधान न भूले. Thank you.